तर चला मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन अशी वॉशिंग मशीन आम्ही खरेदी केली होती बघा. तर ती दोन दिवसापूर्वीच आली होती, पण तो कंपनीकडून माणूस येतो ना, तो दसऱ्याला दसऱ्याच्या दिवशी बरोबर आला फिटिंग वगैरे करण्यासाठी. तर त्यांनी छान असं washing machine
Only rinse plus dry.
check केली, कारण आधी आपण उघडायची नसती, ते कंपनीकडून येतात माणसं, तेच व्यवस्थित चेक करतात,
सिर्फ इसमें कपड़े आप खंगाल के सुखा भी सकते हो। आप स्टार्ट करेंगे, जो ड्राई होगा तो उसका स्पीड जो है वो नॉर्मल बाय डिफॉल्ट है,
हम्म, हम्म.
म्हणजे व्यवस्थित आले का वगैरे.
बट मैनुअल ज़्यादा ड्राई चाहिए तो एक्स्ट्रा कर लेना।
नंतर त्यांनी व्यवस्थित सगळं वॉशिंग मशीन कनेक्ट करून दिली, सगळे प्रोग्राम वगैरे
और उसे जाए तो पावर ड्राई, हल्का चाहिए तो जेंटल, नहीं तो नॉर्मल छोड़ दीजिए।
हम्म.
सांगितले त्यांनी.
पी फोर से पी।
रविवारी नाही, उद्या करेन मी आता.
आणि संध्याकाळची दिवाबत्ती केली, छान असं
हा, ठीक आहे, चालेल.
शस्त्रपूजन असतं, पण आता म्हणजे मुलांचे पुस्तक, वह्या वगैरे मी आमच्या ह्यांचा लॅपटॉप वगैरे त्याचं मी पूजन करून घेतलं.
हा हा, तुम्हाला पण हॅपी दसरा, हॅपी दसरा. हाय हाय, मजेत आहे. चालेल चालेल, मी बघतो जरा.
आणि संध्याकाळचं छान असं वातावरण मस्त, धूप दिवाबत्ती झाल्यानंतर खूप छान असं वाटत होतं, सगळीकडे प्रसन्न असं वातावरण होत होतं.
अं, काय?
तर संध्याकाळची सर्वांनी एकमेकाला सोनं देऊन दसऱ्या विशेष कर विश करतात, सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा.
हम्म. हॅपी दसरा, ठीक आहे. सोनं घ्या आणि सोन्यासारखं काय सोन्यासारखं राहावं आहे ना.
<laughs>
हॅपी दसरा. हो, सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहावा हा?
पाया पडा पप्पाच्या.
असं असं.
त्याच्यानंतर आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, थोडंसं काम होतं, तर त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो.
जवळ यायला लागली. डिसाईड कर, मला जायचं का व्हिडिओ सेलिब्रिटीज? नाही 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 नाही.
नंतर आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये पण गेलो होतो, थोडंसं आम्हाला खरेदी करायची होती दसऱ्याच्या मुहूर्तावर काहीतरी, तर ते बघण्यासाठी आम्ही गेलो. तर असा आमचा दसरा साजरी झाला. तर तुम्ही काय दसऱ्याला नवीन खरेदी केली का सांगा आम्हाला.
दोन हजार आठशे ना?
त्याच्यानंतर मुलांना भूक लागलेली, तर शौर्य म्हणाली, मुलं म्हणाली काय तर खाऊ पाहिजे. त्यानंतर मग मुलांना मसाला डोसा, उत्तप्पा वगैरे खाऊ घातला आणि नंतर आम्ही घरी गेलो. आम्हाला घरी जायला वेळ झाला होता. तर असा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.